देशातील साहसी क्रीडा क्षेत्राला नवे परिमाण देणारी पहिली कॅस्युरिना ॲडव्हेंचर एक्स ही दोन दिवसीय बहुविध साहसी स्पर्धा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये सह्याद्रीच्या डोंगररांगात होणार आहे. लाईफ फिट अरेना आणि भोरस्थित कॅस्युरिना रिसॉर्ट यांच्यातर्फे या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती लाईफ फिट अरेनाचे संस्थापक महेंद्र लोकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. कॅस्युरिना रिसॉर्ट पार्कचे मालक राजेंद्र आवटे व गणेश जाधव तसेच कोअर टीम सदस्य विजय नांदगावकर, राजेंद्र जाधव यावेळी उपस्थित होते. महेंद्र लोकरे म्हणाले, सह्याद्रीच्या नयनरम्य घाटमाथ्यावर होणारी ही स्पर्धा देशातील सर्वात कठीण आव्हानांपैकी एक मानली जात आहे. ही फक्त शर्यत नाही, तर एक मोहीम आहे. हा प्रवास स्पर्धकांसाठी शारीरिक, मानसिक आणि भावनिक असा त्रिमितीय अनुभव ठरणार आहे. या स्पर्धेचा मार्ग मराठा साम्राज्याच्या वारशाची साक्ष देणाऱ्या सिंहगड, राजगड आणि तोरणा या तीन किल्ल्यांना जोडणाऱ्या प्राचीन पायवाटांवरून जातो. राजगड हा शिवाजी महाराजांच्या पहिल्या राजधानीचा किल्ला असून अलीकडेच युनेस्कोच्या मराठा मिलिटरी लँडस्केपमध्ये समाविष्ट झाला आहे. त्यामुळे ॲडव्हेंचर एक्सला ऐतिहासिक व सांस्कृतिक जोड मिळालेली आहे. स्पर्धेतील आव्हानात्मक असलेली सह्याद्री एक्सपेडिशन एकशे पन्नास किलोमीटरची असून यामध्ये शंभर किलोमीटर सायकलिंग, बेचाळीस किलोमीटर रनिंग, आठ किलोमीटर हायकिंग ट्रेकिंग, पन्नास मीटर रिव्हर क्रॉसिंग, नदी पार करणे अशा टप्प्यांचा समावेश आहे. सह्याद्री एन्ड्युरन्स चॅलेंज प्रकारात पंच्याहत्तर किलोमीटरची स्पर्धा होणार आहे. यामध्ये पन्नास किलोमीटर सायकलिंग, आठ किलोमीटर रनिंग, सतरा किलोमीटर हायकिंग, सह्याद्री माउंटन स्प्रिंट पंचवीस किलोमीटरची होणार असून यामध्ये आठ किलोमीटर रनिंग व सतरा किलोमीटर ट्रेकिंग तर दहा किलोमीटरच्या कॅस्युअरिना ट्रेल रनमध्ये चालायचे आहे. या स्पर्धेत सोलो, ड्युओ, ओपन पंचेचाळीसपेक्षा जास्त आणि कॉर्पोरेट या गटात सहभाग घेता येणार असून पाचशेहून अधिक खेळाडूंचा सहभाग अपेक्षित आहे, असं राजेंद्र लोकरे म्हणाले. ही स्पर्धा सहनशक्ती, शोधमोहीम आणि जबाबदार पर्यटनाचा संगम आहे. सह्याद्रीला जागतिक ॲडव्हेंचर डेस्टिनेशन बनवण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं राजेंद्र आवटे यांनी यावेळी सांगितलं.
ओके, नमस्कार. अ, माझं नाव महेंद्र लोकरे. मी लाईफ फिट अरेनाचा फाउंडर डिरेक्टर आणि जी आपण आत्ता रेस भरवतो आहे कॅशुरिना ॲडव्हेंचर एक्स, याचा रेस डिरेक्टर. सो आपण कॅशुरिना ॲडव्हेंचर एक्स ही रेस अ, फेब्रुवारी महिन्यात सात आठ तारखेला आपण करतो आहे. सो रेस ही आपली कॅशुरिना रिसॉर्ट पार्क अ, जे भोरला आहे, अ, भाटघर बॅकवॉटरसाठी कुरुंजी विलेजमध्ये, सो तिथे ही रेस होती, ते आपण होस्ट करतो आहे. सो कॅशुरिना रिसॉर्ट पार्क हे आपलं टायटल स्पॉन्सर आहे इव्हेंटसाठी. तसंच ही या रेसची जो फॉर्मॅट आहे, याला आपण ॲडव्हेंचर रेस म्हणतो आहे. सो त्याच्यामध्ये दहा, पंचवीस, पंच्याहत्तर आणि दीडशे अशा चार कॅटेगरीज आपण केलेल्या आहेत. त्यामध्ये रेसमध्ये चार फॉर्मॅट्स आहेत: सायकलिंग, रनिंग, ट्रेकिंग आणि रिव्हर क्रॉसिंग. सो या चार गोष्टी त्यामध्ये इन्वॉल्ड आहेत. सो याला आपण मल्टी डिसिप्लिनरी रेस असं म्हणतो. सो ज्याच्यामध्ये अ, तुमचा एक प्रकारचा तुम्ही अ, स्वतःला चॅलेंज करून किंवा तो एक थ्रिलिंग एक्सपिरियन्स घेऊ शकता. तसंच इव्हेंटला आपण साधारण एक चा पाचशे ते सहाशे लोक एक्सपेक्ट करतो आहे की त्यामध्ये भाग घेतील वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये. तसंच यामध्ये आपण अ, Open category forty five plus age category आणि आणि कॉर्पोरेट कॅटेगरी अशा तीन कॅटेगरीज केलेल्या आहेत की जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये अ, सहभाग घेऊन तुम्हाला त्यामध्ये प्रायजेस मिळवता येतील. विनर्सला आपण कॅश प्रायजेस तसंच ट्रॉफीज आणि गिफ्ट वाउचर्स आपण अ, यामध्ये देणार आहे. परत या रेसमध्ये जे पार्टिसिपंट्स भाग घेत आहेत त्यांना आपण प्रत्येकाला अ, या जी काय आपण एंट्री फी चार्ज करतो आहे त्यामध्ये प्रत्येकाला आपण टी शर्ट्स, परत गुडी बॅग्स, तसंच रूट सपोर्ट पूर्ण प्रकारे, हायड्रेशन सपोर्ट आणि मेडिकल सपोर्ट या गोष्टी आपण प्रोव्हाइड करतो. तसंच रिफ्रेशमेंट आणि जेवणाची आपण त्यामध्ये सोय केलेली आहे. रेस मी म्हटलं की दहा ते दहा किलोमीटर ते दीडशे किलोमीटर अशा चार वेगळ्या कॅटेगरीज आहेत केलेल्या. त्यातली पंच्याहत्तर किलोमीटर आणि दीडशे किलोमीटर कॅटेगरी ही पुण्यातनं सुरू होईल आणि पंचवीस किलोमीटर दहा किलोमीटर कॅटेगरी ही तुम्हाला भोरला येऊन तिथनंच आपण तो एक रूट डेव्हलप केलेला आहे. त्यामध्ये रनिंग, सायकलिंग, ट्रेकिंग आणि रिव्हर क्रॉसिंग अशा चार गोष्टी आपण इन्व्हॉल्व केलेल्या आहेत.
नमस्कार, मी राजेंद्र आवटे. ही जी कॅशुरिना ॲडव्हेंचर एक्स ही जी रेस होती आहे, ही या कॅशुरिना रिसॉर्ट पार्क या आमच्या डेस्टिनेशनमध्ये होती आहे. मला सांगायला आनंद वाटतो की आम्ही कॅशुरिना, जे राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी आणि भाटघर धरणाचं ज्याला तीन किलोमीटरचा सुमारे वॉटरफ्रंट आहे, अशा एका युनिक डेस्टिनेशनवरती ऑर्गनाईज केली जाते आहे. पश्चिम घाटाचं किंवा सह्याद्रीतलं जे सगळं वैशिष्ट्य आहे, इतरत्र तर ते सर्वत्र आहेच, परंतु खुद्द कॅशुरिनातल्या शंभर एकशे दहा एकरमध्ये सुद्धा यातले अनेक फीचर्स आहेत. त्यामुळं अनेक पर्यटकांना कॅशुरिना माहिती असतं. यापूर्वी अनेकांनी तिथं राहण्याचा किंवा कॉर्पोरेट ट्रेनिंग घेण्याचा किंवा काही रियुनियन, गेट टुगेदर करण्याचा आनंद घेतलेला असतो. या रेसच्या निमित्तानं प्रत्यक्ष कॅशुरिनात आणि तिथल्या आसपासच्या या सगळ्या रगेड रस्टिक अशा निसर्गामध्ये ही रेस प्रत्यक्ष सहभागी होण्याचा आनंद लोकांना घेता येणार आहे. तर या निमित्ताने मी पुन्हा कॅशुरिना लव्हर्सलाही आणि पश्चिम घाट किंवा या प्रकारच्या फिटनेस लव्हर्सला अपील करतो की आपण मोठ्या संख्येने या रेसमध्ये सहभागी व्हावं. बाकी जागेवरची आणि इतरत्रची सगळी काळजी घेणे, सपोर्ट सिस्टीम यासाठी लाईफ फिटची टीम आणि कॅशुरिना रिसॉर्ट पार्कची टीम आपल्या सगळ्यांच्या स्वागतासाठी सज्ज असेल.